शिवसेना शिंदे गटात मोठा भूकंप होणार, अनिल गोटे यांचा खळबळजनक दावा. देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा अतिशय वेगळा लागला आहे. देशात कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. माजी आमदार अनिल गोटे यांनी महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींवर भाष्य करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत खळबळजनक दावा केला आहे. त्यांचा हा दावा खरा ठरला तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप येण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांनी दोन वर्षापूर्वी शिवसेना पक्षात मोठं बंड पुकारलं आणि सत्तांतर घडवून आणलं. त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाच एकटं पाडलं. पण लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे आणि विशेषतः bhajapala त्याचा मोठा फटका बसला आहे. महायुतीचे नेते लोकसभा निवडणुकीत चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकून येण्याचा दावा करत होते, पण त्यांच्या या दाव्यामधील हवा निघून गेली आहे. कारण महाराष्ट्रात घडलेल्या फोडाफोडीच्या राजकारणाला जनतेने मतदानातून प्रत्युत्तर दिलं आहे. ठाकरे गटाला मिळालेल्या सहानुभूतीचा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि kongressला देखील मोठ्या प्रमाणात झालाय. सध्याची ही परिस्थिती पाहता येत्या सहा महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या आधी शिंदे गटाचे खासदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परततील, असा खळबळजनक दावा अनिल गोटे यांनी केला आहे. अनिल गोटे यांच्या या दाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात खूप मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा अतिशय वेगळा लागला आहे. देशात कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. असं असलं तरी एन डी ए आघाडीला बहुमत आहे. त्यामुळे bhajapa प्रणित एन डी ए आघाडी सत्ता स्थापनेचा दावा करणार आहे. bhajapala महाराष्ट्रात मोठा झटका बसला आहे. महाराष्ट्रात bhajapala केवळ नऊ जागांवर यश मिळालं आहे. विशेष म्हणजे bhajapच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला आहे. त्यामुळे bhajapala हा पराभव खूप जिव्हारी लागला आहे. महाराष्ट्रातील भाजपचे प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेतील पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांनी पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला पक्ष संघटनेच्या कामासाठी आपल्याला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची विनंती केली आहे. पण महाराष्ट्रातील bhajap नेत्यांचा फडणवीसांच्या या भूमिकेला विरोध आहे. सरकारमध्ये राहूनही पक्षासाठी काम केलं जाऊ शकतं, असं त्यांचं मत आहे.
महाराष्ट्र भाजपमध्ये या सर्व घडामोडी एकीकडे घडत असताना माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपचा पराभव आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालांचं विश्लेषण करताना देवेंद्र फडणवीस यांच्यावरही निशाणा साधलाय. देशाच्या जनतेने नरेंद्र मोदींना नाकारले आहे. भाजपच्या केवळ एकशे पासष्ट जागा अवघ्या दोन हजार मतांच्या फरकाने जिंकल्या आहेत. केवळ चौऱ्याहत्तर जागा भाजपच्या शिल्लक राहतात. जनतेने मोदींना नाकारण्याचं यापेक्षा वेगळं उदाहरण तरी काय असू शकतं? एकशे सहा विजयी उमेदवार हे पूर्वाश्रीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत, असा दावा अनिल गोटे यांनी केला. देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा देण्याचे संकेत देणं हे फक्त नाट्य आहे. राजीनामा द्यायला काय लागतं? देवेंद्र फडणवीस यांचं वागणं असं आहे की हम डुबेंगे सनम, आपको भी ले डुबेंगे. भाजप जोपर्यंत डुबत नाही तोपर्यंत फडणवीस राजीनामा देणार नाहीत. देवेंद्र फडणवीस यांना एक गोष्ट सिद्ध करायची होती की मी मुख्यमंत्री होतो. यापुढे तसे होणार नाही आणि त्यांना कोणी करणारही नाही, अशी टीका अनिल गोटे यांनी केली आहे.